नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Zenex Animal Healthcare या कंपनीच्या पावडर Trisomust याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Trisomust powderचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये, खास करून आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये आपल्याला मस्टायटिस हा जो आजार आहे याच्या ज्या समस्या आहेत त्या खूप जास्त वेळा पाहायला मिळतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेला सूज येणे किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध आहे त्यासोबत पिवळसरपणा येणे किंवा त्याच्यामध्ये गाठी निघणे किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये दुधासोबत रक्त येणे या ज्या समस्या आहेत या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत असतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यानंतर फायब्रोसिस होण्याच्या समस्या आपल्याला येऊ शकतात किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते देखील कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, या ज्या समस्या आहेत या आपण जर लवकरात लवकर ठीक केल्या तर पशुपालक मित्रांनो आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन जे आहे ते कमी झालेले आहे तेही वाढण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या Trisomust powderचा माहिती घेणार आहोत तर या पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात ते आता आपण पाहूया. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर Trisomust यामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला ट्रायसोडियम सायट्रेट दिलेले आहे, सेराशिओपेप्टिडेज आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन एच आहे, selenium आहे, व्हिटॅमिन सी आहे, लॅक्टिक ॲसिड बॅसिलस आहे, झिंक सल्फेट आहे. सोबतच काही यामध्ये आयुर्वेदिक घटक सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर Trisomustचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना मस्टायटिस या आजाराची समस्या होत असेल तर त्या ठिकाणी आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर क्लिनिकल मास्टायटिस असेल किंवा सबक्लिनिकल मास्टायटिस असेल तर या दोन्हीही ठिकाणी या पावडरचा वापर करून आपण आपल्या पशूंना आपल्या पशूंच्या काशेची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी या Trisomust powderचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. जेणेकरून पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वारंवार मस्टायटिसच्या ज्या समस्या निर्माण होतात तर त्या टाळण्यासाठी या पावडर Trisomustमुळे आपल्याला चांगली मदत होते.
सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी दूध दूध जे कमी झालेले आहे तर ते लवकरात लवकर वाढवण्यासाठी व पूर्वस्थितीत आणण्यासाठी आपण या पावडर ट्रायसोमस्टचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस आजार झाल्यानंतर त्यांच्यामध्ये फायब्रोसिस जो आहे तो सुद्धा होऊ शकतो. तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या पावडर ट्रायसोमसचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये या ज्या फायब्रोसिसच्या समस्या आहेत तर त्याही टाळण्यासाठी आपण या पावडर ट्रायसोमसचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला उपयोग होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ट्रायसोमस्ट या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो मस्टायटिस झालेला आहे तर त्या ठिकाणी आपण ज्या अँटीबायोटिकचा वापर करता तर त्यासोबत या पावडरचा जर आपण वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये हा जो मस्टायटिस आजार आहे तर तो लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या पावडर ट्रायसोमस्टमुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील या पावडर ट्रायसोमस्टमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वारंवार ज्या मस्टायटिसच्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी देखील आपण या Trisomust powderचा फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, Trisomust powderचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये देताना यामध्ये पन्नास ग्रॅमचे सॅचेट जे आहेत तर त्यांचा वापर आपण तीन ते सहा दिवस आपल्या पशूंमध्ये दररोज एक याप्रमाणे आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मस्टायटिसच्या समस्या जर जाणवत असतील तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना अँटीबायोटिक सोबत या Trisomust powderचा वापर नक्की करून पहा. आपल्याला आपल्या गोठ्यावरती हा जो मस्टायटिस आहे तर तो लवकरात लवकर ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी वाढवण्यासाठी या पावडरमुळे नक्कीच चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.